एक धक्कादायक बातमी, दारूनं वडिलांचा मृत्यू झाला आणि या रागातून मुलगा चोर बनलेला आहे. आठ बार आणि वाईन शॉपमध्ये त्याने चोऱ्या केल्यात. नागपूरच्या पाचपावली परिसरातली ही घटना आहे. आरोपी राजा खान याचा पोलिसांनी जबाब नोंदवलेला आहे आणि त्यामध्ये ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. दारूनं वडिलांचा मृत्यू झाला आणि याच रागातून हा मुलगा चोर बनलाय.
तो उसको पूछने का वो ये पता चला कि उसके बाप दारू पी के मर गया। ये bar and restaurant wine shop में पीता था, दारू की वजह से मर गया। इसलिए उसका कहना है कि ये दारू पी के जो मर गए बाप, बाप का बदला समझ के वो वाइन शॉप वाले और बार एंड रेस्टोरेंट इतना ही वो चोरी करके लेके जाता और उसको नशे भी शौक है, लेकिन दारू छोड़ के इतर नशा करता है वो। और बाप जब दारू पी के मर गया उसी उद्देश्य से वो दारू ही टारगेट बना था। और इसके पहले सदर, अंबाझरी और हुड़केश्वर ये सेम ऐसी टाइप का चोरी है। तो बार एंड रेस्टोरेंट वाइन शॉप इतना ही तोड़ता है, फोड़ता है और चोरी करता है।
नागपूरवरून प्रवीण मुधोळकर या संदर्भातली माहिती देतात. प्रवीण, हे नेमकं प्रकरण काय?
राजा खान असं या प्रकरणातल्या आरोपीचं नाव आहे आणि राजा खान याच्या वडिलांचं काही दिवसांपूर्वी दारूच्या अतिव्यस सेवनामुळे मृत्यू झाला होता. त्यामुळे त्याच्या वडिलांचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा त्याला दारूबद्दल राग होता आणि दारूच्या या रागातून त्याचे वडील ज्या ज्या बारमधून दारू प्यायचे परिसरातल्या त्या ठिकाणी जाऊन त्यांना चोरी केलेली आहे. आता या प्रकरणामध्ये त्याला चोरीची सवय इतकी लागली की नंतर त्यांनी जवळपास दहा ते बारा अशा विविध बार्समध्ये जाऊन चोरी केली आणि नंतर हे प्रकरण जेव्हा उघडकीस आलं तेव्हा पोलिसांच्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की त्याच्या वडिलांचा दारू सेवनामुळे मृत्यू झाला, त्यामुळे त्याला दारूच्या संदर्भात राग होता. त्यामुळे त्यांना सुरुवातीला एका ज्या बारमधून सुरुवात केली आणि नंतर त्यांनी अनेक बार जे आहेत त्या ठिकाणी चोरी केली. धक्कादायक म्हणजे दारू सोडून त्याला गांजाचं व्यसन लागलं, कारण की चोरीतून भरपूर पैसे यायला लागले, त्यामुळे तो गांजाचं सेवन करायला लागला. त्यामुळे संप-, या संपूर्ण प्रकरणामधले काही C C T V footage आपण स्क्रीनवर बघतो आहे. त्यामुळे या सी सी टी व्हीमध्ये दिसतोय की तो कशा पद्धतीनं, अ, चोरी करायला लागला. त्यामुळे दारूच्या व्यसनातून, अ, राग, अ, त्याच्या मनात होता वडिलांच्या, पण नंतर तो गांजाच्या व्यसनाला लागला. त्यामुळे दारूच्या व्यसनात, अ, वडिलांचा मृत्यू झाला, त्याच्या रागातून ही चोरी सुरू झाली. पण नंतर आता पोलीस स्टेशनपर्यंत, कोठडीपर्यंत हा त्याचा प्रवास.
निश्चित निश्चित प्रवीण, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.